दयामया गुरु करुणामया, करुणामया गुरु प्रेमामया.
दयामया गुरु करुणामया, करुणामया गुरु प्रेमामया. ಪರಮಸ್ವರೂಪನು ತಾನಂತೆ ಅರಿಯಲು ಬ.
गुरुवर्य डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य स्वामी महाराज यांच्या चरणी वंदन करून मला दोन शब्द बोलायचे आहेत. आज सकाळपासूनच मी प्राध्यापक प्रमिला शिवानंद स्वामी, फ्लेमिंगो फ्रेमची मॅनेजिंग डायरेक्टर, सकाळपासून आज मी इथे मठामध्ये आहे उपस्थित. मला एक दृश्य दिसलं, त्याबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे. असंच एक आश्रम असतं, त्या आश्रमामध्ये महाराज गुरुवर्य जे आहेत आपल्या चेल्यांना, म्हणजे जे पण त्यांचे शिष्य आहेत त्या शिष्यांना खूप प्रेम करत असतात. ते कधीही कुणाला रागवत नसतात. प्रत्येकाने त्याच्या त्याच्या परीने प्रत्येक जण आपापली सेवा ही देत असतो. त्याच्यातला एक चेला जो असतो तो चेला गुरूंच्या खूप जवळ असतो. तो प्रत्येक वेळेला गुरूंच्या सानिध्यात असतो. आणि एके दिवशी त्याला असं वाटतं की मी गुरूंच्या खूप जवळ आहे, मला खरंच म्हणजे गुरु महाराज मला मी त्यांना खूप आवडतो असं त्यांना वाटत असतं. मग तो एकदा प्रश्न विचारतो गुरु महाराजांना की महाराज खरं खरं सांगा बरं की सगळ्यामध्ये मीच तुमच्या जवळचा आहे आणि मीच तुमचा आवडीचा आहे की नाही. तेव्हा महाराज म्हणतात, त्याला त्यांना समजतं की हा कोणत्या भावनेने मला विचारतो आहे. त्यावेळेला त्यांनी काय करतात, एक काम कर म्हणतात, तू ना मी सांगितल्याप्रमाणे चार बाहुल्या घेऊन ये म्हणतात.
त्या चार बाहुल्या म्हणजे तो म्हणतात की कशावाल्या, एक मेटलची म्हणजे धातूची, दुसरी लाकडाची आणि तिसरी जी आहे ती कापडाची आणि चौथी जी आहे ती मातीची. तेव्हा तो म्हणतो, अरे वा, मला महाराजांनी काहीतरी काम सांगितले. तो खूप उल्हासाने मार्केटमध्ये जातो, त्या चार प्रकारच्या बाहुल्या घेऊन येतो आणि महाराजांसमोर ठेवतो. त्यावेळेला महाराज विचारतात, अरे वा, तू मी सांगितलेलं काम केलं, खूपच छान. आता एक काम कर, मला सांग त्या प्रत्येक बाहुलीची किंमत काय आहे. तेव्हा तो खूप आनंदाने सांगतो, महाराज ही जी मेटलची बाहुली आहे ही सगळ्यात महाग आहे. त्याच्यानंतर मग तो म्हणतो की जी ही लाकडाची बाहुली आहे ती त्याच्यापेक्षा थोडीशी स्वस्त आहे. त्याच्यानंतर म्हणतो की त्याच्यानंतर कापडाची बाहुली ही पण खूपच स्वस्त आहे आणि मातीची बाहुली तर मी स्वतःच बनवून आणलो, त्याच्यामुळे त्याची काहीच किंमत नाही म्हणतो. त्यावेळेला त्यांना वाटतं की अरे वा, असं पण आहे, बरं ठीक आहे म्हणतात. महाराज म्हणतात, तू एक काम कर, एक पातेला भरून पाणी घेऊन ये. आणि मग त्यांनी काय करतात, त्या त्यांच्या समोर त्या चारीही बाहुल्यांना त्या मा त्या पाण्यामध्ये टाकायला सांगतात. मग त्यांनी म्हणतात, महाराज असं का करू लागले, मला एवढ्या चांगल्या नवीन नवीन बाहुल्या एवढ्या किमतीच्या मी विकत आणलो आणि ह्यांनी म्हणजे मला पाण्यात टाकायला सांगू लागले, हे काय वेगळाच प्रकार आहे. तेव्हा ते म्हणतात, थांब थोडा वेळ थांब, एक दोन मिनिट तू काय कर, इथं ध्यान कर. तेव्हा महाराज सांगितल्यामुळे तो शिष्य त्या पद्धतीनं करू लागतो. तेव्हा काय करतात, थोडा वेळ झाल्यानंतर महाराज म्हणतात, तू हे जे चार बाहुल्या टाकलास त्या बाहुल्या एक एक करून काढ. मग त्याला आनंद वाटतो आणि त्या पाण्यामध्ये हात घालतो. त्याला सगळ्यात अगोदर मेटलची बाहुली जी आहे ती हाताला लागते. मेटलची बाहुली हाताला लागल्यानंतर त्याला ती खूप आवडते. का तर ती एकतर महाग असते आणि वजनदार असते. माणसाला काय जे वजन आहे किंवा जे चांगलं आहे त्याच्याकडे जास्त तो अट्रॅक्टिव्ह होतो. त्याला वाटतं की अरे आम्ही चांगली वस्तू बाहेर काढली, असं त्याला एक आनंद होतो. त्याच्यानंतर म्हणतात महाराज, तू दुसरी बाहुली काढ. मग त्याला ते लाकडाची बाहुली ती त्याच्या हाताला लागते आणि ते काढून दाखवतो. त्याच्यानंतर महाराज म्हणतात, तिसरी बाहुली आता काढ. तेव्हा त्याला कापडाची जी बाहुली असते ती बाहुली त्याच्या हाताला लागते आणि तो ती बाहुली बाहेर काढतो. मग चौथी बाहुली जी असते ती मातीची असते. मग ती मातीची बाहुली असल्यामुळे पाण्यात टाकल्यामुळे ती लगेच विरघळून जाते. महाराजाला महाराजचा शिष्याला प्रश्न पडतो, महाराजांनी मला हे काय काम सांगितले, इतका दिवस मी उगा गप्पा गोष्टी करत होतो महाराजांच्या बाजूला बसून, मलाही छान वाटत होतं, नुसतं काहीतरी मी उठाठेव माझ्या डोक्याला करून घेतला असं त्याला वाटत असतं. मग तेव्हा महाराज त्याला म्हणतात, तुला काही कळालं का, मला काय सांगायचं होतं? तर म्हणतो काय म्हणला, मला जाऊन तुम्ही बाजारातून बाहुले आणायला सांगितलं, मी बाहुले आणलो आणि तुम्ही आणल्यानंतर मला पाण्यात टाकायला सांगितलं, याच्यात काय मोठं काम आहे? महाराज म्हणतात तसं नाही रे, मला जे सांगायचंय ते तू नीट लक्षात ठेव, कारण जेव्हा तू माझ्या जवळ असतोस त्याच वेळेला तू फक्त गुरु महाराज गुरु महाराज म्हणतोस किंवा भगवंताचं ध्यान करतोस. हे ह्या मेटलच्या बाहुलीसारखं आहे जे की पाण्यात टाकल्यानंतर काहीच भाग हा त्या पाण्याचा त्या बाहुलीला लागलेला आहे. त्याच्यामुळे भक्ती ही वरवर करायची नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या प्रकारचे जे भक्त आहेत ते लाकडाच्या बाहुलीसारखे आहेत. लाकूड पाण्यात टाकल्यानंतर थोडा वेळ ओला राहतो, म्हणजे जोपर्यंत आपण इथं गुरु सानिध्यात आहोत किंवा मंदिरमध्ये आहोत त्यावेळेला मी खूप भक्त आहे असं दर्शवायचं आणि पुढं पुढं करायचं, हा असा प्रकार मला काही नको आहे. मग तिसरा प्रकार जो असतो ती बाहुली म्हणजे असते कापडाची. कापडाची बाहुलीला पाण्यामध्ये टाकल्यानंतर ती जास्त दिवस ओली राहते. तेव्हा मग महाराज म्हणतात कापडाची बाहुली पण कशी आहे, काही लोक असे असतात, काही भक्त मंडळी असे असतात, इथं राहीपर्यंत महाराज किंवा देवाचं नामस्मरण घेतात, घरात गेल्यानंतर परत घेतात, पण काही दिवसांनी तेही विसरून जातात. पण ती जी मातीची बाहुली आहे ना, तसे मला भक्त पाहिजेत, तशा पद्धतीचे मला शिष्य हवेत जे की स्वतःचाही उद्धार करतील, माझाही उद्धार करतील. कारण एखाद्या शिष्याचा जर उद्धार झाला त्याचबरोबर ह्या शिष्याचा गुरु कोण आहे, त्यामुळे त्या गुरुचाही उद्धार होतो. त्यामुळे मला मातीच्या बाहुल्यासारख्या मला माझे शिष्य हवे असं तो गुरु महाराज म्हणतात. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.